Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पद्मश्री कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदुसष्टवी जयंती उत्साहात साजरी. वेशभूषा, ढोलताशा, झांज पथक मनोरे यांनी वेधले सर्वांचे लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेमध्ये पद्मश्री कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदुसष्टवी जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आली. कोळाईदेवी विद्यालय कोळगाव, जनता विद्यालय काष्टी, महाजी शिंदे विद्यालय, श्रीमंत विजयराजे कन्या विद्यालय श्रीगोंदासह सर्वच रयत शिक्षण संस्थेमध्ये जोरदार ढोलताशा, झांजपथक, विद्यार्थ्यांचे मनोरे व समाज समाजसुधारकांची वेशभूषा उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. सर्व चौका चौकात मिरवणुकीचे व कर्मवीरांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी बाबासाहेब भोस, कुंडलिकराव दरेकर, मीरा शिंदे, चांदणी खितमळीस याचबरोबर ज्योती खेडकर आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीमंत विजयराजे कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम यांनी जयंतीबद्दल दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला माहिती दिली. बोलताना त्या म्हणाल्या,
आज श्रीगोंदा या महमद बाबांच्या पावनभूमीमध्ये रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने भव्य मिरवणूक संपूर्ण शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान तिन्ही संकुलाच्या वतीने महादजी शिंदे विद्यालय, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम कन्या विद्यालय आणि महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा मिरवणूक सोहळा साजरा करण्यात आला. संपूर्ण शहरातून मिरवणूक सुरू असताना विविध टीमने, त्यामध्ये झांज पथक असेल, लेझिम पथक, त्यानंतर दिंडी सोहळा, या सर्व टीमने या ॲक्टिव्हिटीजमुळं संपूर्ण शहरातील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी पालक, सर्व सेवक वर्ग आणि संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेण्यात आलेलं होतं. हा सोहळा इतका भव्य होता की कर्मवीर अण्णा काय होते आणि त्यांनी कोणतं भव्य काम केलं, शिक्षणाच्या माध्यमातून खेडोपाडी जाऊन बहुजनांपर्यंत हे शिक्षण पोहोचवण्याचे होणारे भगीरथ कर्मवीर अण्णा यांच्या कार्याची ओळख या माध्यमातून देण्यात आली. या भव्य सोहळ्यादरम्यान शिक्षक वर्ग, पालक वर्ग, सर्व कमिटी सदस्य यांनी शुभेच्छा दिल्या होत्या आणि ह्या भव्य सोहळ्यामध्ये संपूर्ण गावकरी सहभागी झाले होते, सर्व आनंदित झालेले होते. अशा प्रकारचा हा सोहळा सग लक्षवेधी ठरला. धन्यवाद.
हा जयंती उत्सव यशस्वी होण्यासाठी शिक्षिका, शिक्षक, मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक यांनी परिश्रम घेतले. बाबू ब्रास बँड श्रीगोंदा यांच्या पारंपरिक वाद्याच्या तालावर मिरवणूक आणखीच रंगतदार झाली होती. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल गुलाबराव मोरे, भागवत, गणेश साने व विष्णू म्हेत्रे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास आपण येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.